Mai Marathi, my बोलीचं महाचॅनल.
हे घ्या, हे घ्या.
हॅलो. रात के बाता नींद खराब, दिन के बाता काम खराब. माझी मैत्रीण म्हणली, लवकर आटप, आपल्याला लवकर जायचंय. सकाळी लवकर उठून सावरासावरी करून रस्त्याला उभारले, आजू तिचा पत्त्या नाही. हाक मारते, आली तर आली, माझा समाटा जारीच आहे. अगं राहोय, हाय का तू का होय? अगं राहोय, अगं राहोय, अगं चल चल ग.
थांब ग, मी माझ्या मालकाला पाजवून येते.
तुझ्या तोंडावर चिपळे सगळं तुकू दे. मालकाला पाजवून येते, मालकाला पाजवून येते.
अगं काय नवल आहे का? माझे मालक म्हणले.
काय म्हणले?
सकाळला गेले की दुपार होते.
दुपार होते.
कुठं मुक्काम पडतोय, कुठं फटफट उजळतय.
उजळतय.
आणि तुझा हातचा चहा करून पाजविलीस की माझा इळकुंकड जाते की म्हणले ग.
अगं चहा करून पाजू लागते म्हणाव का मालकाला पाजू लागते म्हणाव ग? मी वर अर्ध्याच्या वर हपकलते.
का बरं ग?
माझं डंगर संघ आहे, मला पाजू म्हणल्यावर कस करू?
असं होय, पण तुझी मला शंका येऊ लागली की ग.
काय शंका ग?
तुझ्या कपाळाला कुकू दिसना गेले, तुझा भोप्या टोळपलाय का ग?
तुझं पोट जळून जाऊ दे, तुझ्या तोंडावर चिपली चगळून थुक्कू दे. अगं माझे मालक काय म्हणतात, पायात जोडवे, कमरेला कमरपट्टा, हातात बांगड्या, गळ्यात गळसरी, नाकात नथनी, कपाळाला कुकू, लय थाट माट करून माणसात फिरणूक तुला कोणाचं दिस लागल म्हणतात ग.
असं होय. बर चल चल, माईला घालून होता.
चल चल, तेल म्हणाव ग.
बाहे जोगवा
आंबा माईचा, आई जोगवा आंबा माईचा गे.
बाई जोगवा अंबाबाईचा ग.
बाई जोगवा आंबा माईचा गे.
जोगवा अंबा माईचा, बाई जोगवा अंबा माईचा.
बाई
जोगवा आंबा बाई जोगवा अंबा माईचा.
हो, अनहादी निर्गुण प्रगटली भवानी,
मोहमायच्या सुरमर्दनाला गुणी,
त्रिविध तापाची कराया झाडणी,
भक्ता लागी तू पावती निर्वाणी.
बाई जोगवा अंबामाईचा, बाई जोगवा.
अंबा माईचा जोगवा अंबा माईचा
जोगवा
अंबा माईचा जोगवा अंबा माईचा.
बाई
हो, आईचा जोगवा मागेन,
देत सारोनी माळम्या घालीन,
हाती बोधाचा झेंडा घेईन,
भेदरहित वारीसी जाईन.
माझ्या आंबा
मरबोंबा
माझ्या आंबा तुझा नवस पुरवीन,
मरबोंबा माझ्या आंबा जगदंबा
जगदंबा तुझा नवस पुरवीन, माळकवड्याची गळ्यात घालीन, माळकवड्याची गळ्यात घालीन, माळकवड्याची गळ्यात घालीन.
माळ कवड्याची गळ्यात घालीन, माळ कवड्याची गळ्यात घालीन.
गळत घालीन. बिघडली गे बिघडली गे बिघडली गे, आग गच बस गे गच बस गे गच बस गे गच बस गे, आग गच बस गे, माझं लुगडं गळबळ चालू हे गरुड गुलून म्हणून करते आणि वाटत आलं की हुंबा सुरू करते.
माझ्या पोटाला का चिंता नाही.
तुझ्या माईला बरं कळू आलंय ग.
माझी माय मला बसून सांगायला सकाळपासून हंगाची हिंदी.
काय सांगायला तुला कुत्री फिरायची सवय ग.
माझ्या परडीला कोणी माझ्या परडीला कोणी कुंजलं नाही.
आई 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 आई
आता जर माझी माय कोपली मोठ्याला गचकरण बारक्याला हागवण ग.
काय करील? गच बस ग गच बस, गडोगडला मेडिकल झाल्यात. त्याला गच करून झालं तर रिंगोजन निघाले आणि बारक्याला संडास बसून आलं तर चिकटपट्टी हाय ग.
आज जर तू माझ्या मायचा चमत्कारच बघतीस. चमत्कार.
अगं कागदात खावले. अगं ग ग ग ग ग, आई आई गे आई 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 आई, अग ग ग ग ग माय तुझी माय, अग ग ग ग ग, वाघ मा तुझा चमत्कार, वाघ चमत्कार तुझा, वाघ चमत्कार, वा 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 चमत्कार, वा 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 वा.
काय तुझी मार कठाय गे, लय चमत्कार आहे तुझ्या माहिती.
आय चांदन चांदन झाली रात,
माझ्या आंब्याची
आंब्याचे पाहत होते वाट, चांदन चांदन झाली रात, पाहत होते वाट.
देवीची
चांदन चांदन झाली रात, एकविरेची पाहत होती वाट. चांदन चांदन झाली रात, अंबाबाईची पाहत होती वाट.
पुण्यात सोनार बोलवा ग, आईला दागिने घडवा ग.
पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग.
पुण्यात सोनार बोलवा ग, आईला दागिने घडवा ग.
पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग.
हाती ग घेऊन फुलात ताट, आंबेची पाहत होते वाट. चांदणे चांदण झाली रात,
आंबेची
पाहत होते वाट.
चांदन चांदन झाली रात, एकविरेची पाहत होते वाट. चांदन
चांदण झाली रात, देवीची पाहत होते वाट.
अंबाबाई
माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अंबाबाईचं वार भरलं माझ्या अंगात,
अंबाबाईचं वार माझ्या भरलंय अंगात,
आंबा
अंबाबाईचं वार भरलं
वाट.
वार माझ्या भरलंय अंगात.
हो, पूर्ण बोधाची बरीन परडी,
आशा मनशाच्या पाडीन दरडी,
मनोविकार करीन कुरवंडी.
अमृत रसाची भरीन दुरडी. चंद्र पौर्णिमेचा मला
दिसतो नवा,
चंद्र पौर्णिमेचा मला
दिसतो नवा.
आंबे तुझ्या घटाला लाविते, आंबे तुझ्या घटाला लाविते दिवा.